Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राजक्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि भोकर तालुक्यातील बाजार समितीचे संचालक सुभाष पाटील किनळकर यांनी त्यांच्या कार्यालयामध्ये जनतेशी चर्चा करून आपल्या भावी राजकारणाची दिशा ठरवण्यासाठी बैठकीचं आयोजन केलं होतं. बैठकीनंतर NTV न्यूजशी बोलताना ते म्हणाले की आज राजकारणाची पातळी घसरत आहे. सर्वसामान्य जनतेच्या हिताचा विचार कोणी करत नाही. पक्षाची विचारधारा सोडून नेते मंडळींनी स्वार्थापोटी पक्षांतर केल्यानं सामान्य कार्यकर्त्यांची गोची होतीये. अशोक चव्हाण हे काही चेले चपाटे सोडले तर इतर कोणालाही मोठं होऊ देत नाहीत. त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केल्यामुळं मी भारतीय जनता पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. तुम्ही काँग्रेस पक्ष प्रवेश करणार का असं विचारलं असता लवकरच मोठ्या सभेमध्ये पुढील दिशा ठरवण्यात येईल असंही ते म्हणाले. भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षाच्या कार्यकर्त्यांचा केवळ स्वार्थासाठी वापर केला जातोय, त्यामुळं लवकरच योग्य तो निर्णय घेऊन पुढील राजकीय दिशा ठरवणार असंही ते म्हणाले.
नाही नाही, चर्चा असू शकते. चर्चा काय करतील, कोणासोबत काय कोणी चर्चा करेल तर मी त्याला काही म्हणू शकत नाही. पण मी बघितलेलं आहे, बघितलं लोकांची परिस्थिती काय आहे. मी 15 दिवस झाले इलेक्शनच्या बाहेर कुठंच कोण्या गावात गेलेला नाही. पण वैयक्तिक मला जे माझ्यावर मनातून प्रेम करतात त्यांना मी विचारपूस करावी म्हणून एक मी पोस्ट टाकली होती की बा मला जे कोणी प्रेम करत असेल मी कोणालाही फोन करणार नाही. जे कोणी मला प्रेम करत असेल त्यांनी वैयक्तिक येऊन माझ्यासोबत राजकीय जे घडामोडी असतील त्याची चर्चा करावी. आज मी त्यांना विचारलं. आत्तापर्यंत मी सांगितलेले शब्द तुम्ही ऐकलेत, पण आता या इलेक्शनमध्ये माझी इच्छा आहे तुम्ही सांगितलेले शब्द मी ऐकावे म्हणून मी त्यांची आज सगळी दिवसभर झालं आलेल्या लोकांसोबत चर्चा करत आहे. त्यांचं काय म्हणणं आहे ते मी ऐकून घेत आहे.
याचा अर्थ तुम्ही काँग्रेसमध्ये जाणार?
नाही, अजून काही ठरवलं नाही, पण सगळ्याचा आग्रह मला दिसतो की काँग्रेसमध्ये जावं, हा सगळ्याचा आग्रह आहे कार्यकर्त्याचा. पण मी अजून काही ठरवलं नाही. का मला माझ्यामुळं माझ्या डॉक्टर किनाळकरला सुद्धा ठेच लागू नये ह्या गोष्टीची मग मी काळजी घेत आहे. का तर त्यांच्या इलेक्शनमध्ये मी सख्या भावाला सोडून येऊन मी अशोक चव्हाणकडे गेलतो, पण त्यावेळेस लोकांच्या आग्रहास्तव गेलतो.
आता लोकांच्या आग्रहास्तवच मी भाजप सोडत आहे, पण अजून कोण्या पक्षात गेलो नाही. मला माझ्या निर्णयामुळं डॉक्टर किन्हाळकरला काही त्रास होऊ नये ह्या गोष्टीची काळजी करून मी निर्णय घेणार आहे.
निर्णय घ्यायला किती दिवस लागणार?
आता लागतील, कोणती मोठी सभा होईल त्याच्या पहिले निर्णय घेईल मी. मला घ्यायचाच असेल तर कोणत्या मोठ्या सभेच्या पहिले निर्णय घेईल.
NTV news Marathi, Nanded.